पाचोरा तालुक्यातील शिंदाड येथे पाचोरा भडगाव मतदारसंघातील शिवसेना शिंदे गटाचे आमदार किशोरआप्पा पाटील यांना तिसऱ्यांदा लोकांनी भरभरून प्रेम दिलं व किशोरआप्पा पाटील यांनी हॅट्रिक केली. या विजयाने कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केला. आप्पासाहेबांची मंत्रिमंडळात वर्णी लागावी यासाठी शिंदाड येथील सिद्धेश्वराच्या मंदिरात कार्यकर्त्यांनी साकडं घातलंय. यावेळी इंदल भाऊ परदेशी, विधानसभा क्षेत्र प्रमुख पाचोरा श्री क्षेत्र तांबे सरपंच श्री समाधान पाटील, सोसायटी चेअरमन श्री प्रवीण पाटील, समाज विकास विद्यालय अध्यक्ष विनोद पाटील, शाखा प्रमुख बालू श्रावणे, साजिद खान, सदानंद पाटील यांच्यासह अनेक कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
मित्रांनो, नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्या मतदारसंघाचे पाचोरा भडगाव मतदारसंघाचे लाडके आमदार आदरणीय किशोरआप्पा पाटील हे अपेक्षेपेक्षाही म्हणजे सर्वांना एक आश्चर्यकारकरित्या धक्का देत बहुत
बहुसंख्य मतांनी.
खूप मोठ्या मताधिक्यांनी या ठिकाणी निवडून आलेले आहेत. सर्व मतदारसंघाच्या प्रत्येक कार्यकर्त्याची, प्रत्येक मतदाराची आणि इव्हन आता विरोधकांची इच्छा आहे की आप्पांना आता मंत्रिपद मिळालं पाहिजे. आप्पांची नुकतीच या ठिकाणी हॅट्रिक पूर्ण झालेली आहे. जर हा व्यक्ती आमदार असताना एवढं कामं करू शकतो, तर ह्या व्यक्तीला जर नामदारपद मिळालं तर आपल्या मतदारसंघाचा निश्चितच कायापालट होणार आहे. आणि या अनुषंगानेच आम्ही या ठिकाणी शिंदाडवासीय सिद्धेश्वर महाराजांच्या मंदिरामध्ये या ठिकाणी सर्व जमलेलो आहोत. आम्ही महाराजांना साकडं घातलेलं आहे की महाराज, आमच्या आता सर्वांची इच्छा पूर्ण होऊ दे आणि आमचे लाडके आमदार आता नामदार होऊ दे, यासाठी या ठिकाणी आम्ही या ठिकाणी जमलेलो आहोत. धन्यवाद.
Bhikan Patil, star Maharashtra news, Pachora.